yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. टाळ मृदुंगानं आसमंत दुमदुमला, माऊलींचं जिल्ह्यात उत्साहात आगमन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
टाळ मृदुंगांचा गजर करत आणि विठू नामाचा जयघोष करत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यानं Solapur जिल्ह्यात धर्मपुरी इथं प्रवेश केला. या पालखी सोहळ्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी आदी मान्यवरांनी स्वागत केलं. पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच त्यांच्या पत्नी सानिया यांनी फुगडीचा फेर धरून आनंद साजरा केला. माऊलींच्या पालखी सोहळ्याचं जिल्ह्यात आगमन झाल्यानं वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह संचारलेला दिसून आला. तुकाराम महाराजांची पालखी उद्या सराटीमधून अकलूजमध्ये येणार आहे. एकूणच सर्वच संतांचे पालखी सोहळे पंढरपूरच्या नजीक येऊ लागल्यामुळे पंढरीत देखील वारकऱ्यांची मोठी गर्दी होऊ लागली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या वतीनं वारीनिमित्त सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता केंद्र, वैद्यकीय कक्ष, मसाज सेंटर या विविध सेवांचं उद्घाटन करण्यात आलं. Solapur शहरात आज दुपारी झाला रिमझिम पाऊस. शहरातून पाऊस गायब झाल्याची स्थिती. Solapur शहरातील सात रस्ता उपलब्ध मंगल कार्यालयात दाखल झालेल्या गजानन महाराजांच्या पालखी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. इस्कॉन मंदिरतर्फे बुधवारी Solapur शहरात काढली जाणार जगन्नाथ रथयात्रा मिरवणूक. राज्याच्या मुख्य सचिवपदी Solapur महापालिकेचे तत्कालीन आयुक्त राजेश कुमार मीना यांची झाली निवड. ऑगस्टमध्ये ते सेवानिवृत्त होणार. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू. वर्ष 2025-26 साठीच्या 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शोक प्रस्ताव मांडून पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस केला स्थगित. उद्या 11 वाजता सुरू होणार विधानसभेचं कामकाज. भाजपला मिळणार नवा प्रदेशाध्यक्ष, रवींद्र चव्हाणांनी भरला अर्ज, मंगळवारी होणार अधिकृत घोषणा. उद्धव ठाकरेंचं वक्तव्य, कुठलीही समिती नेमा, Maharashtra त आता हिंदी सक्ती हा विषय संपलाय. राज ठाकरेंची हिंदीबाबतच्या निर्णयानंतर भूमिका, म्हणाले मोर्चा निघाला असता तर भूतो न भविष्यती असा मोर्चा निघाला असता. 70 ते 75 वर्षांच्या लोकांना संयुक्त Maharashtra चा काळ आठवला असता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य, ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, क्रिकेट खेळावं, जेवण करावं, आम्हाला काहीही अडचण नाही.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
अखेर हर्षल सुर्वेंचा शिवसेना ठाकरे गटाला जय Maharashtra. राजीनाम्यानंतर काही तासातच शिवसेना शिंदे गटात प्रवेश. Marathi भाषेबाबत तडजोड करणार नाही, मराठीची गळचेपी सहन करणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. काँग्रेसच्या नेत्यांची राजधानी दिल्लीत महत्त्वाची बैठक, आगामी महापालिका निवडणुकीवर चर्चा. हर्षवर्धन सपकाळांचा भाजपवर हल्लाबोल. धाराशिवच्या सिरेंटिका पवनचक्की कंपनीच्या ठेकेदाराकडून शेतकऱ्यांची 45 लाखांची फसवणूक, तहसीलदारांकडे तक्रार. पीओपीच्या मोठ्या गणेशमूर्ती विसर्जन धोरणासाठी सरकारला मुदतवाढ, 23 जुलैपर्यंत निर्णय घेण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
50,000 कोटींचा ठपला पाडण्यासाठीच शक्तीपीठाचा अट्टहास, राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. 1 जुलैला रास्ता रोकोची हाक. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना उद्यापासून तिकीट दरात 15% सवलत मिळणार. प्रवाशांना प्रत्यक्ष तिकीट खिडकीवर, एसटीच्या अधिकृत संकेतस्थळांवर तसंच ॲपवर आगाऊ आरक्षण करता येणार.
तेलंगणातील संगारेड्डी जिल्ह्यातील औषध कारखान्याच्या अणुभट्टी युनिटमध्ये स्फोट, 10 कामगारांचा मृत्यू, 20हून अधिक कामगारांना गंभीर दुखापत, कामगार 100 मीटरवर उडून पडले. क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.